तर पुण्याच्या शिरूरमध्ये पिंपरखेड भागात पुन्हा एकदा बिबट्यानं हल्ला केलाय आणि यात एका मुलाचा बळी गेलाय. तेरा वर्षीय रोहन बोंबे या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय. गेल्या एका महिन्यामध्ये या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात ही तिसरी जीवितहानी झाली आहे. त्यामुळे स्थानिकांमध्ये प्रचंड भीती आहे आणि तेवढा संताप सुद्धा वाढलेला आहे. संतप्त नागरिकांनी आता वन विभागाचं कार्यालय पेटवलेलं आहे. चिमुकल्याच्या पालकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. तसंच थोड्याच वेळात पुणे नाशिक महामार्गावरती रास्ता रोको करण्यात येणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तणावाचं वातावरण असल्यानं पोलिसांनी बंदोबस्त देखील वाढवलेला पाहायला मिळतोय. तर पुण्यामध्ये बिबट्यानं अक्षरशः अशा पद्धतीनं केलेल्या या हल्ल्यात तेरा वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय, दुर्दैवी अंत झालाय आणि महिन्याभरातली ही तिसरी घटना असल्यामुळे अर्थातच यावरती प्रचंड गावकऱ्यांचा संताप आहे आणि अर्थातच या मुलाचे जे नातेवाईक आहेत ते मात्र टाहो फोडतायत. या संपूर्ण घटनेनंतर वन विभागाचं वाहन अशा पद्धतीनं आधी फोडण्यात आलं आणि त्यानंतर ते पेटवून देण्यात आलं, कारण गावकऱ्यांचा संतापच इतका अनावर होता की या संपूर्ण घटनेनंतर गावकऱ्यांनी आपला तीव्र संताप व्यक्त केला. अधिक माहिती घेऊयात, अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अविनाश, सगळ्यात महत्त्वाची आताची अपडेट आहे ती म्हणजे दिसता क्षणी बिबट्याला गोळ्या घाला अशी, मात्र सध्या वन विभागाकडनं कशा पद्धतीनं कारवाई सुरू आहे?
प्रज्ञा, या संपूर्ण भागामध्ये काही जे ड्रोन आहेत त्याच्याद्वारे जे बिबटे आहेत त्यांचा वावर आणि त्यासोबतच पिंजरे लावून इथे बिबटे जे काही आहेत ते जेरबंद करण्याच्या बाबतीतले वन अधिकाऱ्यांनी आता पावलं उचललेली आहेत. एकूणच या सगळ्या भागामध्ये जो रोष आहे नागरिकांचा तो पाहता तिथे वन कर्मचाऱ्यांना जाणं अशक्य बनलेलं आहे. कारण आपण पाहतोय काल की गाड्या पेटून दिल्या, त्याच्यानंतर तिथला बेस कॅम्प होता तो पेटून दिला, त्याच्यामुळे वन कर्मचाऱ्यांना या गावामध्ये जाण्यासाठी भीती निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आता जो पोलीस बंदोबस्त आहे तो देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. या सगळ्या ज्या निगराणीखाली आता हे सगळं ऑपरेशन सुरू आहे आणि आता ज्या पद्धतीने आपण पाहतो की शूटआउट अशी ऑर्डर दिलेली आहे बिबट्यांची, त्यासाठीची जी एक टीम आहे ती इथे पोहोचणार आहे. मात्र आता हा जो बिबट्या आहे जो सातत्याने हल्ले करतोय तो कसा डिटेक्ट करणार, कारण इथे बिबट्यांची संख्या मोठी आहे.
हम्म
त्यामुळे आता बिबटे हे जेरबंद करून हे माणिकडोहच्या बिबट्या केंद्रात किंवा इतरत्र हलवण्याची गरज आहे. कारण नागरिकांचा या अगोदरच संताप आहे की जे पकडलेले बिबटे आहेत ते आसपास सोडले जातात आणि पुन्हा ते तिथेच येतात. त्याच्यामुळे या बाबतीत देखील नागरिक हे सातत्याने वन खात्याकडे मागणी करतायत. आता इथे सगळं वातावरण जे आहे ते अत्यंत तणावपूर्ण आहे. पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे आणि जो रास्ता रोको होणार आहे त्या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी गावबंद आंदोलन देखील करण्यात येत आहे. ठिकठिकाणची जी गावं आहेत म्हणजे पिंपरखेड, जांबूत हा जो परिसर आहे, विशेषतः जांबूतमध्ये एकाच गावात जवळजवळ पाच बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेले मागच्या एक ते दोन वर्षामध्ये. त्याच्यामुळे ही सगळे नागरिक हे संतप्त झालेले आहेत आणि आज हे सगळं आंदोलन आपल्याला पाहायला मिळते. प्रज्ञा,
नक्कीच, आणि या संदर्भात आता वन विभागानं खबरदारी घेणं गरजेचं आहे. मानवी वस्तीत ते शिरू नयेत यासाठी त्यांच्या खाद्याची काय सोय करता येईल हे सुद्धा पाहणं आता गरजेचं राहणार आहे, कारण बिबट्यांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अविनाश. तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, आंदोलनाचं नेतृत्व करणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते देवदत्त निकम यांच्यासह पीडित पालक जे आहेत त्यांच्या संदर्भात आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यामधला पिंपरखेड परिसर हा गेल्या काही दिवसांपासून बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणजे तिथे बिबट्याचे जे हल्ले आहेत ते मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि केवळ एक महिन्यामध्ये जवळजवळ तीन जणांचा बळी गेला आहे. नागरिक इतके संतप्त झालेत की त्यांचा रोष हा सगळा सरकारवर आहे. त्यांनी इथे आमदार खासदाराला देखील फिरकू देणार नाही असं देखील म्हटलं होतं. मात्र आत्ता आपल्यासोबत जुन्नरचे आमदार शरद सोनवणे आहेत. रात्रीचे बारा वाजलेले आहेत. आत्ता आंदोलन म्हणजे जवळ सात ते आठ तास झाल्यानंतर आता ते उद्या पुणे नाशिक महामार्गावर आंदोलन करणार आहेत. काय म्हणताय की आमदार आमदारांवर आणि खासदारांवर जनतेचा हा का रोष आहे?
पहा, जनता ही आमदार आणि खासदाराशी निगडीत असते, कारण ते जनतेतून निवडून गेलेले असतात. शेवटी ह्या सर्व लोकांना असं वाटतं की आमदारांनी आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, खासदारांनी आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, काही गैर नाही ना. परंतु पॉलिसीज अशा इतक्या खराब आहेत की ह्या वनजीव असलेल्या सगळ्या प्राण्यांसाठी वर्ल्ड ऑर्गनायझेशनची जी काय समजा संस्था आहे ते त्यांना संरक्षण देऊन बसलेले आहेत आणि माणसाचा बळी त्यांना कचऱ्यासारखा झालेला आहे. माणूस मिळायचं दुःख नाही, पण एखादा बिबट मिळायचं दुःख आहे. म्हणजे केवढी हास्यास्पद बाब झालेली आजच्या काळामध्ये. मला असं वाटतं की हा मांजराच्या प्रजातीतला असलेला हा बिबट, याला तुम्ही उगाच कारण नसताना लाडवून ठेवलेला आहे. आम्ही तीन वर्षे सगळी मंडळी भांडतोय. आज पंधरा दिवसामध्ये तीन बळी शिरूरच्या परिसरात, आंबेगावच्या परिसरामध्ये गेलेले आहेत आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे. कलेक्टरपासून तर वरच्या सगळ्या अधिकाऱ्यांपैकी याची दखल घेणं फार गरजेचं आहे. अजूनपर्यंत शासनामधून जबाबदार एकही व्यक्ती एवढ्या घटना घडून सुद्धा,
नाही, आता तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही सत्तेचे घटक आहात, तरी देखील ही परिस्थिती आहे, काय सांगा?
बघा, जसं मी खाली आलोय तसं सगळ्यांनी खाली आलं पाहिजे ना. सत्ता कुणासाठी आहे, खुर्ची कुणासाठी आहे, जनता कुणाची आहे, जबाबदारी कुणाची आहे?
मी आलो, मी जबाबदार आहे आणि मी म्हणतो मला लोकांनी मारलं जरी असं, तुडवलं जरी असलो ना, तर मी यांची साथ नसते सोडली. मला भय नाही, मला भीती नाही, कारण मी ह्या तुमची दुःख पाहिलेली आहेत, मी माणसं मरताना पाहिलेली आहेत, इथून पुढे मरून द्यायचे नाहीत.
तर हा होता इथल्या सगळ्या आंदोलनाचा आढावा. आत्ता रात्रीचे जवळजवळ साडेबारा ते एक वाजलेले आहेत आणि उद्या पुन्हा एकदा हे सगळे संतप्त ग्रामस्थ पुणे नाशिक महामार्गावर ही आंदोलनाची भूमिका घेणार आहेत आणि केंद्र सरकारकडे याची प्रभावी अशी मागणी करणार आहेत. यावर सरकार काय तोडगा काढते हे पाहणं गरजेचं असणार आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.